गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक दिवसामध्ये पैसा येईल, फक्त नेहमी आपल्याकडे ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू आपण आपल्या जीवनामध्ये जवळ आपल्या जवळ ठेवतोय तर निश्चित तुम्हाला सांगतो की रोज तुमच्याकडून कोठून ना कोठून तरी पैसा येत राहील. खूप सुंदर असा मनी अट्रॅक्शनचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. कारण या वस्तू ज्या मी तुम्हाला सांगणार आहे या वस्तू डायरेक्ट भगवंताशी कनेक्ट आहेत आणि या वस्तूंचे प्रभाव तुमच्या जीवनावर पडणार आहेत. या वस्तू एवढ्या पॉवरफुल आहेत की मनीला अट्रॅक्शन करतील. म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पैसा हवाय तर पहिल्यांदा तुम्ही भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा अर्चना तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. जर धनाच्या देवीला जर तुम्ही प्रसन्न करताय तर निश्चित धन तुमच्याकडे आकर्षित होईल. खूप सुंदर टॉपिक आहे, सगळ्यांनी कान देऊन ऐका, कारण छोटे छोटे पॉइंट सांगतोय ते तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण याच्यातून अनेक वेळा आपल्याला फायदा होत असतो. कारण आपण पूजा अर्चना सेवा वगैरे करतो, यातून काही काही वेळेस आपल्याला आपल्या प्रारब्धामुळे फायदा होत नाहीये, पण तोटके असतात, टोणे असतात किंवा उपाय असतात, ते छोटेच असतात. कोणताही वार असेल किंवा तिथी असेल किंवा विशिष्ट दिवस असेल, या दिवशी आपण करतोय तर ते अनेक पटीने आपल्याला लाभ देत असतात. असाच एक सुंदर आपल्याला शुक्रवारी करायचा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय फक्त आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, तोही सकाळच्या वेळेमध्ये. तर उपाय मी तुम्हाला सांगतो, याच्यासाठी तुम्हाला चिमटभर अशी हळद लागेल आणि नऊ लवंगा, साबूत लवंगा लागतील, तुटलेल्या फुटलेल्या नको, फुल आलेल्या नऊ लंग नऊ लवंगा, जसं नऊ देवींचं स्वरूप आहे असं. तर आता तुम्हाला काय करायचंय, शुक्रवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा मांडायची. पूजा मांडल्यानंतर एक छोटंसं काम करायचं, तिथं दिवा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला तर लावायची, ठेवायची, पण त्याच्याबरोबर बेसनचे लाडू घरामध्ये शुक्रवारच्या दिवशी के करता आले तर अतिउत्तम, भगवान विष्णूंना आवडतं. आणि खीर माता लक्ष्मीसाठी तुम्हाला दुधाची खीर बनवायची, हा महाभोग द्यायचा. दिल्यानंतर तुम्हाला दोन वस्तू त्या घ्यायच्यात, एक म्हणजे चिमटभर हळद आणि दुसरं म्हणजे नऊ लवंगा. आता एक लाल कलरचं नवीन वस्त्र घ्यायचं, छोटंसं कापड घ्या, पीस घेतला तरी चालेल ब्लाऊजचा, आणि त्याच्यामध्ये त्या दोन्ही वस्तू ठेवायच्या. ठेवल्यानंतर पाटावर पूजा मांडलेली आहे तिथं भगवंतापाशी तुम्हाला ते ठेवायचंय. ठेवल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. ओम नमो कमलवासिनी स्वाहा एकशे आठ वेळा या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर पूजा दिवसभर तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला आरती भगवंताची करून किंवा नैवेद्य महानैवेद्य दाखवून तुम्हाला ती पूजा काढायची आणि शनिवारपासून ती वस्तू तुमच्या जवळ, तुमच्या खिशामध्ये, तुमच्या पाकिटमध्ये तुम्हाला ठेवायची आणि घरी संध्याकाळी आल्यानंतर तुमचं जिथं देवघर असेल तिथं ती वस्तू परत तुम्हाला ठेवायची. दुसऱ्या दिवशी लगेच ती वस्तू तुम्हाला कामासाठी बाहेर जाताय त्यावेळेस एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय आणि एकशे आठ वेळा ओम नमो कमलवासिनी स्वाहा या मंत्राचा जाप करून पुन्हा आपल्या जवळ घ्यायचे. असं कंटिन्यू तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करा. बघा, मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला कधीही पैशाचे कमी पडणार नाहीये. सर्व आर्थिक कामं तुमची बनायला सुरुवात होतील. जी कामं बिघडतात ते कामं अगदी सहज सुटतील. आयुष्याला जर गाठी पडलेल्या असल्या तर त्या आयुष्याच्या गाठीही अगदी सुटायला लागतील. एवढा पॉवरफुल उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे.